मंद्रुप ते टाकळी रस्त्यावर चालत जाणाऱ्या मुलाला पाठीमागून ट्रॅक्टरने जोराची धडक दिली. यामुळे खड्ड्यात पडलेल्या मुलावर ट्रॅक्टर उलटल्याने त्याखाली सापडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सोमवार दिनांक 17 रोजी रात्री 7:45च्या सुमारास घडला. युवराज बीरप्पा वनमाने, वय 13, राहणार टाकळी रोड, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर असे या अपघातात मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. युवराज वनमाने हा रात्री चालत मंद्रुप गावातून शेतातील आपल्या वस्तीकडे जात होता. त्यामुळे मंद्रुप गावाकडून ट्रॅक्टर इंजिन MH 13 EX 0610 हे भरधाव वेगात आले. त्याने चालत जाणाऱ्या युवराज वनमाने यास जोराची धडक दिली. त्यामुळे युवराज हा रस्त्याच्या खाली जाऊन पडला. त्यानंतर ट्रॅक्टर चालकाने उडी मारल्याने या ट्रॅक्टरचा ताबा सुटल्याने तो युवराज याच्या अंगावर जाऊन उलटला. त्यात युवराज हा ट्रॅक्टर खाली सापडला. त्यानंतर फिर्यादी अंबादास वनमाने आणि ट्रॅक्टर चालक सचिन धायगुडे या दोघांनी मिळून जखमी युवराज यास ट्रॅक्टर खालून बाजूस काढले. तेव्हा त्याच्या डोक्यात गंभीर जखम झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. बेशुद्ध अवस्थेत त्याला लगेच मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेव्हा डॉक्टरांनी त्याला तपासून तो उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. त्याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. या अपघाताची मंद्रुप पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. अधिक तपास हवालदार सचिन मसलखांब करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an